नमस्कार, मी प्राध्यापक राज पवार. आज अ, आमच्या क्लासेसतर्फे इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांसाठी अ, स्कॉलरशिप परीक्षा, ज्या परीक्षेचं नाव बी स्टार स्कॉलरशिप एक्झाम अशी होती. अ, या परीक्षेमध्ये आम्ही अ, आमच्या सर्व परिसरातले, नाशिकभरातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यातलं टॅलेंट शोधणं आणि त्यांना पुढील शिक्षणासाठी वाव मिळावा यासाठी स्कॉलरशिप देणं असा या परीक्षेचा उद्देश होता. आणि या परीक्षेसाठी आज सर्व विद्यार्थी खूप अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले. आपल्या परिसरातले सर्व शिक्षक, अ, क्लासेस संचालक या परीक्षेसाठी ते अ, आले आणि अ, त्यांनी बक्षीस वितरण कार्यक्रमाला उपस्थिती लावली. आजचा हा कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील अ, त्यांचं जे करिअर आहे त्यासाठी अत्यंत उपयुक्त असा कार्यक्रम होता. सदर कार्यक्रमामध्ये अशोक देशपांडे सरांनीसुद्धा खूप विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी चांगलं मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला स्ट्रेस कसा अवॉइड अवॉइड करता येईल, परीक्षा अ, अभ्यास कसा करावा, अ, पुढील करिअर गायडन्स कसं अ, कशा पद्धतीने असू शकतं त्यांच्यासाठी, याविषयीची सर्व माहिती दिली. अ, आणि आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व न्यूजच्या प्रतिनिधींनी अ, आणि अ, यासाठी सर्व उपस्थिती लाभली, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे तसेच विद्यार्थी पालकांचे आभार. धन्यवाद.
या ठिकाणी ब्रेनोव्हा अकॅडमीतर्फे राज पवार सर यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. तो निश्चितच विद्यार्थ्यांना या ठिकाणी भविष्यकाळामध्ये फायदेशीर ठरणार आहे. त्यांचे जे पुढील दोन वर्षे आहे ते अतिशय महत्त्वाचे वर्षे आहे आणि त्या वर्षांसाठी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी सरांनी घेतलेला होता स्कॉलरशिप या परीक्षेच्या माध्यमातून आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी अतिशय प्रेरणा प्रेरणादायी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याबद्दल राज पवार सर आणि त्यांच्या सर्व स्टॉफचे मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो त्यांना.
आज या ठिकाणी मौली लॉन्स या ठिकाणी ब्रेनोव्हा अकॅडमी यांनी स्कॉलरशिप प्रोग्रॅम बी स्टार या नावाने जो आज आयोजित केला होता तो अतिशय प्रशंसनीय आणि उल्लेखनीय आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आता दहावीमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स आणि त्याचबरोबर त्यांची स्कॉलरशिप टेस्ट केली गेली आणि त्यातून उत्तमरित्या अतिशय हा कार्यक्रम उल्लेखनीय एवढ्यासाठी म्हणावा लागेल की या ठिकाणी अ, मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि या त्या दहावीच्या सिलेबसवरती त्यांनी उत्कृष्टपणे पेपर लिहिले. अ, सरांनी अतिशय छान त्यांना बक्षीस देऊन आणि त्यांना स्कॉलरशिप देऊन त्यांना सन्मानित केले. या कार्यक्रमाचा उद्देश हा मुलांना प्रोत्साहन मिळावं, त्यांनी अभ्यासामध्ये अजून त्यांच्या वाढ व्हावी, अ, त्यांनी छान अभ्यास करावा, येणारे एस एस सी बोर्ड परीक्षेचे पेपर उत्तमरित्या लिहावे, अकरा बारावीला आणि त्या वर्षाचं दोन वर्षाचं महत्त्व मुलांना कळावं हा उद्देश होता. श्रीयुत राज पवार सर यांचं खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, मी विशाल पाटील. आज अ, ब्रेनोव्हा अकॅडमीच्या बी स्टार या स्कॉलरशिपच्या प्रोग्राममध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होतो. या ठिकाणी आल्यानंतर एक प्रसन्न वातावरणात हा जो प्रोग्राम पार पडला, ते बघून मला ब्रेनोव्हा अकॅडमी, राज पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं खूप कौतुक करावंसं वाटतं. त्याचबरोबर या अकॅडमीने हा जो स्कॉलरशिपचा उपक्रम सुरू केला आहे, हा अनेक वर्षापर्यंत सुरू राहावा यासाठी आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिरे. आज आम्ही या सेमिनारला आलेलो आणि या क्लास ब्रेनोव्हा अकॅडमी सेमिनार राज सरांनी ठेवलेलं होतं आणि यात बरेच म्हणजे मला मी हे झाली, स्कॉलरशिप भेटली आणि खूप छान वाटलं. सेमिनार टॅलेंट वगैरे म्हणजे आपलं प्रूफ झाला आणि तुम्ही म्हणजे हा क्लास खूप छान आहे आणि टेन्थनंतर ॲडमिशन घ्यायचं तर ब्रेनोव्हा अकॅडमीलाच घ्यायचं.